पडता पडता वाचलोय मी, कारण स्टूलवर चढलो होतो आणि नेमका डाव्या साईडच्या साईडला जास्ती तोल गेला, नशीब पडलो नाही. आता चांगलाच उद्योग झाला असता. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आजची देवपूजाचं नियोजन आहे इकडे, काय करते देवपूजा. आता तसंच एक काम करावं म्हटलं, आता या लाईटच्या माळा लावल्या होत्या त्या काढाव्या म्हटलं. आता दत्त जयंती पण झालेली आहे, दत्त जयंतीसाठीच ठेवलं होतं एवढे दिवस. तर आता हे आवरून घेऊ, आज सगळं माळा वगैरे काढून घेऊयात. थोडं एडिटिंगचं काम पण आहे, ते पण करूयात. चला घेऊयात आवरून. चला तर मग आवरून घेऊया, माळा काढून घेऊया. बघू आता सुरुवात कुठनं करायची, कसे लावले तर बघतो आता. तर मी इथं माळा काढतोय आणि हिला वाटतंय मी मस्ती करण्यासाठीच वरती इथं खुर्चीवर चढून बसलोय. तिला वाटतंय मी मस्ती करण्यासाठी, तिला चिडवण्यासाठीच करतोय. चला. तर रुद्रने आज चकाचक सायकल पुसली होती, कारण त्याला जायचं होतं फिरायला त्याच्या फ्रेंडसोबत. पण नेमकं कुठल्याच फ्रेंडचं काय कॉन्टॅक्ट झालं नाही आणि ते झालं कॅन्सल. आणि तो आता गेला आहे मग ड्रॉइंगच्या क्लासला. पण एकदम चकाचकच पुसली होती आज सायकल. आता हा पसारा खरं केलाय मी, आता गुतडा व्हायला नको म्हणजे मिळवला. गुंताचा झाला तर मग राहुल शेट किरकिर करतील माझ्या मागे. तर बघूया, घेतो साफ करू कपड्याने आणि मग गुंडाळ. आवरलं तर एकदम व्यवस्थितच आवरायचं, म्हणून म्हटलं पुसून ठेवावं, म्हणजे पुढच्या वर्षी पण व्यवस्थित वापरता येते. तर झाल्या मग माळा वगैरे आवरून. 3 माळा राहुलने लावल्या होत्या, राहुल आणि आरके आलता म्हणजे पिंटू. तर घेऊयात आता या खुर्च्या वगैरे आत स्टूल वगैरे ठेवून. आता पडता पडता वाचलोय मी, कारण स्टूलवर चढलो होतो आणि नेमका डाव्या साईडच्या साईडला जास्ती तोल गेला, नशीब पडलो नाही. आता चांगलाच उद्योग झाला असता, मग मला लय बोलणी बसली असती रात्री. चला घेतो आवरून आणि करतो नाश्ता, कारण खूप भूक लागली आता. पण पुसून घेतो स्वच्छ. चलो. रुद्र निघाला ड्रॉइंगच्या क्लासला. तो मला दाखवत होता काय काय आहे त्याच्या बॅगमध्ये. हो ना रुद्रा, बाय कर की सर्वांना, हाय बाय काहीतरी कर.
बाय.
काय झाली, दिवाबत्ती करून घेऊ आपण जरा आणि आवरूयात मग. म्हटलं जरा घरात धूप वगैरे लावावं, जरा प्रसन्न वाटेल घरामध्ये.
सर्दी परत झाली, थंडीत फिरलो ना त्यामुळे झाली परत सर्दी जरा जाम. तर निलेशचा फोन आला होता. निलेशचा एक अल्बम आहे इथं ठेवलेला, तर तो द्यायला जाऊन येऊ, देऊन येऊया. तिथं येतोय तो इस्कॉनपाशी, त्याला भेटतो आणि त्याला त्याचा अल्बम देऊन टाकू मग. चला येऊया, जाऊन येऊयात. थंडी खूपच वाढली म्हटलं आपण आपली काळजी घेतली पाहिजे, कारण थंडी मला सहन होत नाही जास्ती. घेतले आवरून लो निलेशला अल्बम वगैरे देऊन आणि येता येता हे पार्सल पण आणलं सोबत. हिला घेतलं कात्रजवरनं आलो इथं. उघड की दरवाजा.
लॉक आहे.